नमस्कार, the mix bag या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय. क्रिसमस निमित्त किंवा नाताळनिमित्त घराची सजावट करण्याची परंपरा वसईमध्ये आणि इतर सर्व जगामध्ये सर्व सर्वत्र आहे. वसईतल्या एका घरामध्ये मी आहे आणि सुंदर असं क्रिसमसचं डेकोर त्यांनी केलेलं आहे. अ, घराच्या सजावटीबरोबरच इतर सर्व गोष्टी वसईमध्ये त्याची रेलचेल असते. नाताळ गोठा असतो, त्याच्यानंतर अ, घराच्या आजूबाजूला रोषणाई असते, घरामध्ये सुंदर स्वीट्स बनवले जातात आणि नाताळ गोठा बघण्यासाठी सुद्धा खूप अशी अ, गर्दी असते. तशी छोटीशी झलक आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि आपला हा व्हिडिओ इतरांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
नाताळचा उबदारपणा मनाला आणि तनाला अधिक सजग बनवतो. पवित्र मरियेच्या बाळ येशूच्या पुत्राचा हा सण आपल्या प्रत्येकाला आनंदाचा एक शिधा देऊन जातो. नाताळची अनेक प्रतीकं आहेत आणि यात नाताळ देखाव्यांची रेलचेल वसईमध्ये पाहण्यासारखी असते. आता आपण आहोत वसईतील घोगाळेवाडी या गावामध्ये आणि हा जो गोठा आहे त्यांनी हा सुंदर गोठा बावखलामध्ये तयार केलेला आहे. सहा सहा फुटाच्या मूर्ती त्यांनी बनवून सुंदररित्या पाण्यावर आणि हवेमध्ये तरंगत ठेवलेले आहेत. यानंतरचा गोठा आहे होळभाट होळी. होळभाट होळीतील गोठा आणि त्याच्या प्रत्येक घराची आणि प्रत्येक शहरातील ठिकाणांची जी डिटेल्स आहेत ती पाहण्यासारखी आहेत. येरुसलेमचं मंदिर, वाहणारा झरा, वसईतील पारंपरिक रहाट, घराची अभ्यासपूर्ण बांधणी या गोठ्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. लोहार, हातमागाची दुकानं, लोकर कातरणारा अशा विविध प्रकारचे व्यवसायाचं डिटेल्स बारकावे या गोठ्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. येशू जन्माचं हे दृश्य या गोठ्याचं केंद्रस्थान आहे.
त्यानंतर आपण येतो किरावली गावामध्ये, जे आहे पाली नायगावजवळ. आणि गोठ्याचा चलचित्र देखावा तुम्हाला इथे तीन शोमध्ये पाहायला मिळतो. रहाट, जुनी घरं, मोडकळीस आलेली घरं, मग वसईचं झालेलं स्थित्यंतर या गोठ्यामध्ये अधिक सुंदररित्या यांनी कोरलेलं आहे. या गोठ्यामध्ये एका बाजूला प्राचीन वसई आणि त्यातलं सुख आणि दुसऱ्या बाजूला वसईचं झालेलं स्थित्यंतर सुंदररित्या दाखवण्यात आलेलं आहे. जुन्या घराच्या ओट्यावर हिंदोळ्यावर बसलेलं नवरा बायको च्या पलीकडे बाळेशूचा जन्म आपल्याला पाहायला मिळतो. इथे तुम्हाला पारंपरिक पद्धतीने विणलेली खाट, पाशेंड, ज्याच्यामध्ये आपण पाणी, मराठीमध्ये त्याला कळशी म्हणतो. त्याच्यानंतर भनशी, आताच्या भाषेमध्ये आपण त्याला किचन किंवा किचनचा ओटा असं म्हणू शकतो. आणि पलीकडे वलाणीवर सुकत घातलेली लुगडी आणि धोत्र तुम्हाला दिसते. पारंपरिक घुमट, विविध प्रकारची भांडी, पलीकडे असणारा हळंबा, चौकट, हातभट्टीची दारू करण्याचं हे साधनं आणि विविध प्रकारचे पाटा वरवंटे आणि इतर साहित्य तुम्हाला इथे पाहायला मिळतं. हे आहे ऊन झिरपण्यासाठी कौलाला असणारा विशिष्ट प्रकारचा आकार. किरावली गावानंतर आपण येतो पिंपळभाट या गाव परिवारामध्ये, जे आहे पापडी चर्चच्या अगदी जवळ. इतर गोठ्यांप्रमाणेच इथे सुद्धा गोठा बघण्यासाठी झुंबड लागलेली दिसून येते. घरांची डिटेल्स आणि त्या काळातील शहराची मांडणी वाखाणण्याजोगी आहे.
इथे तुम्हाला घरावर असणारा कोंबडा सुद्धा दिसतो. पारंपरिक चालणारं पर्शियन चक्र म्हणजे रहाट सुद्धा इथे तुम्हाला पाहायला मिळतं. त्याच्यानंतर पाणी काढण्याची त्या काळाची विशिष्ट पद्धत या चित्रामध्ये तुम्हाला पाहायला मिळते. आणि या गोठ्याचं मध्यवर्ती ठिकाणही येशू बाळाचा जन्म. एका ठिकाणाहून उभं राहून संपूर्ण शहराचं दर्शन या गोठ्यामध्ये आपल्याला घेता येतं. आता आपण आहोत पापडीजवळील दिघा गावातील कोकरमवाडी इथे. रतन टाटा यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी रतन टाटांना स्लेमध्ये आरूढ करण्यात आलेला आहे. जसं सांता क्लॉज सगळ्यांना गुपचूप गिफ्ट देऊन जातो, त्याप्रमाणे रतन टाटा हे भारतीयांसाठी सांताच आहेत असं इथे दर्शवण्यात आलेलं आहे. आणि या गाडीची सुंदर रचना आपल्याला अधांतरी फिरताना दिसून येईल. कोकरमवाडी गावामध्ये गोठा पाहण्यासाठी बरेच प्रमाणामध्ये लोक गर्दी करतात. ती येशूच्या जीवनातील प्रत्येक चमत्कार आणि प्रत्येक घटनांचं बारकाईनं दर्शन आपल्याला घेता येतं. येशूचा जन्म, येशूने केलेले विविध चमत्कार, येशूच्या जीवनातील महत्त्वाचे प्रसंग आणि येशूचं क्रुसावरील बलिदान हे सुंदररित्या इथे चित्रित केलेलं आहे. त्यानंतर आपण येतो बंगलीजवळील वखारे गावात. आकाशातील ढग या गोठ्यावर दाटी करून आहेत असं चित्र इथे आपल्याला दिसतं. येथे सुद्धा येशूच्या जन्मा येशूच्या जीवनातील महत्त्वाचे प्रसंग सुंदररित्या दाखवलेले आहेत. गोठ्यातील घरांची रचना, शहरांची मांडणी आणि रस्ते आणि लहान लहान गोष्टीची घेतलेली काळजी ही या गोठ्याचं वैशिष्ट्य.
स्वर्गातून उतरणारे देवदूत आणि त्याच्या पार्श्वभूमीवर येशू बाळाचा जन्म हे सुंदर इथे इथे दाखवलेलं आहे. येशूचा सगळ्यात पहिला चमत्कार काना गावी पाण्याचं द्राक्षरसात रूपांतर. शहराची आणि बाजारपेठेची रचना आणि सोबत गावातील विविध दृश्य. गालिलचा समुद्र आणि नदी याचं चौफेर दर्शन आपल्याला चारही बाजूतून फिरून घेता. एका बाजूला राजेशाही थाट आणि दुसऱ्या बाजूला गावाचं चित्र सुंदररित्या वखारे गावातील तरुणांनी चित्रित केलेलं आहे. यानंतर येतो आपण मर्सेस गावातील पुनाडी गाव परिवारात. येशू जन्माचं दृश्य हा या गोठ्याचा केंद्रबिंदू आणि त्याच्या सभोवती गावाची सुंदररित्या डोंगर उतारावरील मांडणी आपलं लक्ष वेधून घेते. डोंगराच्या सर्वात उंच भागावर असणारा राजवाडा आणि उतारावरील घरं, विविध दुकानं याचं सुंदर दृश्य या गोठ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. वसईमध्ये नाताळ गोठा करण्याची परंपरा अनेक दशकांपासून चालत आलेली आहे. असिसीचा संत फ्रान्सिस यांनी ही दृश्य तयार करण्याची प्रथा सर्वात प्रथम सुरू केली आणि त्याच्यानंतर अनेक शतकांपासून युरोपमध्ये आणि भारतामध्ये ही परंपरा किंवा ही प्रथा पाळण्यात येऊ लागली.
तर तुम्हा सगळ्यांना नाताळच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. Wish you all a merry Christmas and happy new year. आज आहे नाताळचा महत्त्वाचा दिवस, चोवीस डिसेंबर, रात्रीचे वाजलेले आहेत बारा आणि इथे तुम्हाला गाईच्या गोठ्याचा देखावा चित्रित केलेला दिसेल. हा एक देखावा आहे जो प्रत्येक घरोघरी मांडला जातो आणि गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये, अ, विशाल प्रमाणामध्ये, अ, दाखवला जातो. तर पाहूया माझ्या घरचा गाईच्या गोठ्याचा म्हणजे ख्रिस्त जन्माचा देखावा. तर आपल्या वसईमध्ये सगळ्यात जास्त पारंपरिकरित्या जो पदार्थ केला जातो त्याला पुरणे किंवा करंजा असं म्हणतात. वाडवळी भाषेमध्ये याला करजा असं म्हणतात. तर करंजा करण्यासाठी करजा करण्यासाठी भाग्यश्री मेवणी माझी, अ, पोळ्या लाटत आहे. सारण इथे सारण भरत आहे आणि मग सारण भरून झाल्यावर, अ, मीना म्हणजे माझी सासू तिथे प-, अ, करंजा तळत आहे. पाहूया किती प्रमाणामध्ये करंजा होत.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की आम्हाला कळवा. हा व्हिडिओ इतरांना शेअर करा आणि हो, वसईतील गोठ्यांना व्हिजिट करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. natal आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला शुभेच्छा.